नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील गुरुकुल विद्यालयाच्या योग दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या www.kishormasalewala.com किंवा संपर्क साधा.
लोणावळ्यातील गुरुकुल विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लोणावळा नगरपालिकाचे माजी नगरसेवक अशोक मावकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विद्या विनय सभा गुरुकुलचे संस्थापक अगल चंदावरकर व वसुंधरा चंदावरकर यांच्या प्रतिमेचे पाहुण्याच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गुरुकुल हायस्कूलचे मुख्याध्यापक बायजीराव खुरंगे यांनी पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक केले. प्रास्ताविकात मानवी जीवनात योगाचे महत्त्व काय आहे, यामुळे मन व शरीर यांचे स्वास्थ्य राहते हे त्यांनी विशद करून सांगितले. कुमार गरड यांनी भारतीय योग पद्धती व जगभर भारतीय योगाचं योगदान याचं महत्त्व पटवून सांगितले. प्रमुख पाहुणे अशोक मावकर यांनी विद्यार्थ्यांचे योग प्रात्यक्षिकांबद्दल कौतुक केले आणि मानवी जीवनात, विद्यार्थी जीवनात व्यायामाचे महत्त्व समजावून सांगितले. दररोज विद्यार्थ्यांनी 1 तास व्यायाम केला पाहिजे हे अधोरेखित त्यांनी केले. पाहुण्यांचा परिचय रमेश बोंद्रे यांनी व आभार दीपक मावकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिनल पानसरे यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.